आई, आई. हां, कॉलेजसाठी निघाली? हो, निघतेच आहे आई.
डब्बा हो.
ठेवला होता, घेतला का? कॉलेजसाठी लेट होतंय, मी निघते आता.
ठीक आहे आता.
सांभाळून जा. हं. हो ठीक आहे आई. हळू चालव. हो, सांभाळून जा बेटा.
हो आई.
हो. माझी मुलगी 20 वर्षांची झाली, पण अजूनही मोठी नाही झाली आहे. हिच्याबद्दल विचार करून करून मला आता त्रास व्हायला लागलाय. हा त्रास कधी संपेल माहिती नाही.
ओम ओम
हां? हां.
ओम.
स्वामी, थोडा वेळ थांबा, मी आज जाऊन पैसे घेऊन येते.
आयुष्यमान भव. नाही मुली,
हां?
तुला काही मानसिक तणाव आहे असं माझ्या स्वामीजींनी मला सांगितलं.
हो स्वामी, माझ्या आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले आहेत. देवाने माझ्या आयुष्यात कुठलंही सुख नाही दिलंय. तुम्हीच काहीतरी मार्ग सांगा.
तुझा हाच तणाव दूर करण्यासाठी मी इथे आलो आहे मुली. तुझं दुःख काय आहे ते मला सांग.
सांगते स्वामी, तुम्हाला मी सगळं सांगते. तुम्ही आत येऊन बसा ना स्वामी.
तुझं दुःख काय आहे मुली?
काय सांगू स्वामी तुम्हाला, माझ्या आयुष्यात खूप कष्ट आहेत. मी चांगले प्रसंग कधी अनुभवलेच नाहीये स्वामी. माझ्या नवऱ्याची नोकरी अमेरिकेत आहे. इथे मी आणि माझी मुलगी दोघीच असतो. ती 20 वर्षांची आहे, पण अजूनही ती मोठी झाली नाहीये. यासाठी मी काय करू, कोणाजवळ जाऊ, मला काहीच कळत नाहीये. यासाठी काही उपाय असेल तर तुम्ही सांगा ना स्वामी.
तू काळजी नको करूस मुली. याचं कारण काय असेल मी पाहतो. ओम ओम. तुझ्या मुलीला एक शाप आहे मुली.
हां?
तिला त्या शापापासून मुक्ती द्यायची असेल तर 3 दिवसांसाठी मला इथे पूजा करावी लागेल.
ठीक आहे स्वामी, नक्की करूया.
या 3 दिवसांच्या पूजेला व्यवस्थित पार पाडल्यानंतर पुढच्या 48 तासात तुझ्या मुलीला यौवन प्राप्ती होईल, हेच सत्य आहे.
ही पूजा जर इथे झाली नाही तर या पूर्ण जन्मात सुद्धा तुझ्या मुलीला यौवन प्राप्ती होणं शक्य नाही.
असं बोलू नका ना स्वामी. कितीही खर्च आला तरी आपण ही पूजा करूया ना.
तर मग असंच करूया. या पूजेच्या तीनही दिवशी मी याच घरात राहीन.
हं.
ही पूजा फक्त तुझ्या मुलीसाठी नाही, तुझ्यासाठी सुद्धा मी करीन.
ठीक आहे स्वामी, आमच्या दोघींसाठी पण करा. पूजेची तयारी मी सगळी सुरू करते स्वामी. तुम्ही फक्त पूजा सुरू करण्याचं बघा स्वामी.
आणि तुझ्या या 3 दिवसांच्या पूजेसाठी मी इथे राहिलो तर या तीनही दिवसांसाठी माझ्यासाठी एक वेगळ्या खोलीची व्यवस्था करा.
हं. खोली आहे ना स्वामी, या मी दाखवते.
ओम ओम.
या स्वामी, हीच आहे तुमची खोली.
पूजेची सुरुवात कधी करायची तूच सांग.
आजच पूजा सुरू करूया स्वामी.
ठीक आहे. पूजेसाठी जीही सामग्री लागेल त्याची व्यवस्था तूच कर.
हो ठीक आहे ना स्वामी. पूजेचं सामान तुम्ही लिहून दिलं तर मी जाऊन घेऊन येते.
जाऊन एक पेन आणि कागद घेऊन ये.
हो.
जेही सामान आवश्यक आहे मी लिहून देतो.
हं. हं.
या जेही सामान लिहिलं आहे ते जर तू घेऊन आलीस तर मी आजपासूनच पूजेला सुरुवात करतो.
ठीक आहे स्वामी. मी आत्ताच जाऊन हे सगळं घेऊन येते.
ठीक आहे, आता तू ये. अरे देवा, काही करून या घरात तर घुसलो. आता 3 दिवसांचा खाण्यापिण्याचा प्रॉब्लेम संपला. आता इथून जाताना एक चांगली रक्कम हातात घेऊन रफू चक्कर होऊन जाऊ. हा, अशी महिन्यात 10 घरं जरी मिळाली तरी खूप आहे. आयुष्य आरामात निघेल.
स्वामी, मी तुमच्यासाठी काही खायला घेऊन येऊ का?
हं. थोड्या वेळानंतर मीच सांगेन. ठीक आहे, तू बस आता, तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे.
ठीक आहे स्वामी.
तुझ्या नवऱ्याला परदेशी जाऊन आता किती वर्ष झाली आहेत?
त्यांना जाऊन 20 वर्ष होतील स्वामी आता. वर्षातनं एकदा 10 दिवसांसाठी इकडे येतात, बस तेवढंच. आता तर मी आणि माझी मुलगीच इथे आहोत.
असं आहे तर. तुझ्या मुलीची खोली जरा दाखवशील का? मला बघायची आहे.
हो, दाखवते ना स्वामी, या ना.
ओम.
या ना स्वामी. हीच आहे माझ्या मुलीची खोली. आम्ही दोघी याच खोलीत झोपतो.
ठीक आहे. 2 दिवसांची पूजा बाहेरच्या हॉलमध्ये बसून करूयात.
हं.
तिसऱ्या दिवशीची पूजा तुझ्या मुलीच्या या खोलीतच करावी लागेल.
हो, ठीक आहे ना स्वामी.
या 3 दिवसांच्या पूजेच्या समाप्तीनंतर तुझी मुलगी शापातून मुक्त होईल आणि एक आनंदी जीवन तू जगू शकशील.
ठीक आहे स्वामी.
तुझ्या मुलीचं आयुष्य सुद्धा पुढे खूप आनंदी होईल. ओम. तुझी इच्छा आहे तसंच ती यौवनही प्राप्त करेल.
ठीक आहे स्वामी, जसं तुम्ही म्हणाल तसंच आपण करूया.
ठीक आहे, तू जाऊन पूजेची तयारी कर.
हो, आता तयारी करते.
अरे बापरे, ही मुलगी कुठला परफ्यूम वापरते माहीत नाही. हिच्या अंथरुणातून इतका सुगंध येतोय. याचा अर्थ ती मुलगी.
या ना स्वामी.
संध्याकाळच्या पूजेची सगळी तयारी तू करून ठेवलीयस ना?
झाली आहे स्वामी.
बस तरी तू.
आई आली.
हं.
हीच आहे स्वामी माझी मुलगी वृंदा.
ओ,
स्वामींना नमस्कार कर
नमस्कार
तर हीच आहे ती.
बेटा.
स्वामी.
शुभमस्तू. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे.
तू आपल्या खोलीत जाऊन ड्रेस चेंज कर, मी तुझ्यासोबत नंतर बोलते. ठीक आहे आई.
तू निष्काळजी राहा. ही पूजा पार पडल्यानंतर तुझ्या मुलीच्या आयुष्यात सगळं चांगलंच होईल.
तसं झालं तर खूपच छान होईल. मी हे सगळं तिच्या भविष्यासाठीच करतेय.
तुझ्या मुलीचं भविष्य चांगलं आहे. तुझ्या विचारांप्रमाणेच चालेल.
हं.
ठीक आहे, मी खोलीत जाऊन थोडी विश्रांती घेतो.
हं.
संध्याकाळी आपण पूजेला सुरुवात करू.
हो ठीक आहे स्वामी.
मुलीला व्यवस्थित आंघोळ करून बसव.
ठीक आहे.
तूही व्यवस्थित डोकं धुवून ये.
ठीक आहे स्वामी. बेटा, तू काय करते वृंदा? हे स्वामी आपल्याकडे का आलेत? तुझ्यासाठी एक पूजा करायची होती ना, म्हणून मी त्यांना बोलवलं. असं अचानक पूजापाठ का? तू 20 वर्षांची झाली पण तू मोठी नाही झाली आहे ना? जर त्यांनी ही पूजा केली तर 48 तासात तू मोठी होशील असं म्हणालेत ते. म्हणून मी त्या स्वामींना बोलवलंय. काय? त्या स्वामींनी पूजा केल्यावर मी 48 तासात मोठी होणार आहे का? तू आजही अशा गोष्टींवर विश्वास ठेवते? वृंदा, तुला काही माहिती नाहीये. तू यावर वाद नको घालू. काय बरोबर आहे काय चूक आहे मला नाही कळत का? मी काहीही म्हटलं तरी तू ऐकत नाही. आता काही ऐकायचं नाहीये मला. संध्याकाळी पूजा आहे, आंघोळ करून पूजेला बसायचं आहे. तू जाऊन तयार हो. हे सगळं बाबांना माहिती आहे का? ते सगळं मी बघून घेईल. तुझ्या बाबांना कधी काय बोलायचं आहे हे मला माहिती आहे. तू आता आराम कर.
हॅलो.
हॅलो, कसे आहात हो तुम्ही?
हा, मी बरा आहे. अचानक फोन का केला?
तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय?
ते काय आहे ना, आपली वृंदा अजून मोठी नाही झाली आहे ना, तिच्यासाठी पूजा करण्यासाठी एका स्वामींना घरी बोलवलंय मी.
हं. स्वामीजी आलेत? काय सांगतेस तू?
मी जे म्हणते एकदा ऐका ना. जर त्या स्वामींनी आपल्याकडे पूजा केली ना तर आपली मुलगी 48 तासात मोठी होईल असं ते म्हणतायत.
अच्छा.
म्हणूनच मी त्या स्वामींना इथे बोलवलं. आजच पहिल्या दिवशीची पूजा करणार आहे.
हं, हं.
मी म्हटलं हे सगळं तुम्हाला सांगून देते.
ठीक आहे, ठीक आहे. घरी पूजा अर्चना चांगल्या पद्धतीने होवोत, आपली मुलगी अगदी सुखरूप राहावी ही आपल्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे ना.
हं.
स्वामीजी जेही मागतील त्याची व्यवस्था अगदी व्यवस्थित कर. त्यांची व्यवस्थित काळजी घे. ठीक आहे?
हो ठीक आहे ना. चल आता मी पूजेसाठी तयार व्हायला जाऊ. फोन ठेवू?
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. मलाही जरा काम आहे, मी जरा येतो.
अच्छा, असं आहे का?
मी नंतर फोन करतो.
हो ठीक आहे.
Hi, hello.
काय रे, काय करतोय?
काय नाही यार, असाच बसलोय. काय झालं बोल ना.
कॉलेजमधून मी जेव्हा घरी आली ना, तेव्हा घरी जे काही मी पाहिलं त्याने मी चकित झाले.
का चकित व्हायला असं काय झालं?
माझ्याकडे स्वामी आले आहेत. मी अजून मोठी नाही झाली आहे ना, म्हणून 3 दिवस पूजा केल्यानंतर सगळं ठीक होईल असं ते आईजवळ बोलले आहेत.
काय?
जर मी 3 दिवस पूजा केली ना, तर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
ए, पूजेनी वगैरे हे सगळं होतं का? हा तर मूर्खपणा आहे.
हे बघ, मला काही हे माहिती नाही यार. मला हे सगळं आईने म्हटलंय.
ठीक आहे, तर तू काय म्हणाली?
मी? मी तर ठीक आहे म्हटलं.
का नाही म्हणू शकली असतीस ना?
पूजेला मी का नाही म्हणू? पूजा केल्याने जर मी मोठी झाली तर चांगलंच आहे ना.
हा, ते तर चांगलंच आहे, पण काही झालं तरी माझं तुझ्यावर प्रेम तर आहेच ना, लग्नही करणार आहे. तर मग हे स्वामीजी वगैरे कशाला? आणि शेवटी ते स्वामीजी खरे आहेत की खोटे आहेत हेही तुला माहिती नाहीये. न्यूजमध्ये दाखवतात तसा तो खोटा स्वामी निघाला तर?
ए काय रे, हे सगळं बोलून मला घाबरवतोय कशाला? असं काही होणार नाहीये, तू घाबरू नको रे.
चल ठीक आहे, मला जे बोलायचं होतं ते मी बोललो, बाकी तुझी मर्जी.
ठीक आहे, मला आता आंघोळ करायची आहे. खूप लेट झाली आहे रे. तयार होऊन लवकर ये असं आई मला म्हणाली होती.
ठीक आहे ठीक आहे, पूजा संपली की रात्री मला फोन कर.
हं, हं, हं.
त्या स्वामींनी अशी काय पूजा केली आहे ते सगळं सांग मला.
ठीक आहे, मी तुला सगळं सांगेल, पण मी आता फोन ठेवते. हां, बाय.
बाय. ओम ह्रीम ओम ह्रीम ओम ह्रीम हम बघा. ओम क्रीम. बुश बुश. ठीक आहे मुली, तुम्ही दोघी डोळे उघडा. आजची पूजा तुम्ही जरा समोर या, टीका लावा.
हं.
व्यवस्थितरित्या झाली. उद्या सकाळी पुन्हा पूजा करूया. तुम्ही तुमच्या खोलीत जाऊ शकता मुली.
ठीक आहे स्वामी. हो ठीक आहे स्वामी.
हा हा, घे मुली, हा पूजा केलेला प्रसाद आहे, हे तुम्ही खाऊ शकता मुली.
प्रसाद. हां. हं.
याला नक्कीच खा.
खाईल ना स्वामी.
हे खाल्ल्यानंतर पूजेचा पूर्ण परिणाम तुला मिळेल.
हं, हं. ठीक आहे स्वामी.
आता तू जाऊ शकतेस.
तू इथेच बस.
हं.
हा प्रसाद तू खायचास.
हं.
याला तू नक्कीच खायचास.
ठीक आहे.
आजची पूजा व्यवस्थित झाली बेटी.
खूप आनंद झाला स्वामी.
उद्याची पूजा आपण अगदी सकाळीच सुरू करूया.
सुरू करूया स्वामी.
ठीक आहे,
हं.
आता तू जाऊ शकतेस. ओम.
स्वामी.
ये मुली, इथे बस.
हं. तुम्ही मला बोलवलं?
कालच्या पूजेबद्दल तुझ्या नवऱ्याला सांगितलंस का?
हो, सांगितलं स्वामी.
तो काय म्हणाला?
त्यांनी मला पूजा करायला सांगितलं.
ओ, असं म्हणाला का? ठीक आहे. तुझी मुलगी कुठे आहे?
ती कॉलेजला गेली आहे स्वामी.
ओ, कॉलेजला गेली आहे का? उद्या तिला कॉलेजला नका पाठवू.
का? का स्वामी?
कारण उद्या तिसऱ्या दिवसाची शेवटची पूजा आहे ना.
हां, हो हो.
अजूनही तिच्यावर ती शक्ती असेल आणि ती जर बाहेर जाईल तर ती शक्ती सगळी निघून जाईल.
ओ. ठीक आहे स्वामी, मी तिला नाही पाठवणार.
म्हणून मी म्हटलं की घरीच बसवा तिला.
ठीक आहे स्वामी, मी तिला सुट्टी घ्यायला सांगते.
ठीक आहे.
हां स्वामी, तुम्ही मला असं का बघताय?
नाही, असं काही नाही मुली. तुझ्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय मला.
ओह. <chuckles>
दीपा, दीपा.
तुम्ही बोलवलं स्वामी?
हो मुली.
बोला ना स्वामी.
माझ्यासाठी प्यायला दूध आणतेस का मुली?
हो, मी आणते ना स्वामी.
रात्री जर दूध प्यायल्याशिवाय झोपलो तर मला झोप येणार नाही. जर दूध प्यायलो तरच मला रात्री आरामात झोप येईल.
ठीक आहे स्वामी, मी आत्ता आणते.
हो, ठीक आहे.
ठीक आहे, मी माझ्या खोलीत जाते.
मग काय, माझ्यासोबत राहशील का?
स्वामी, तुम्ही असं काय बोलताय?
<laughs> चुकीचं नको समजूस, मी असंच गमतीत बोलून गेलो.
हं.
बिचारी ट्यूबलाईट आहे.
हं.
हॅलो.
हॅलो, बोल रे.
आज तुझं संध्याकाळचं कॉलेज संपल्यानंतर आपण नेहमी जिथे भेटतो तिथे भेटायचं का?
आज आपण नाही भेटू शकत रे.
का, काय झालं?
तुला आधीच सांगितलं ना, घरी पूजा आहे. त्यांनी मला पूजा झाल्याशिवाय बाहेर जायला नाही सांगितलंय.
हो, अच्छा.
हं.
हे सांग, पूजा कशी सुरू आहे?
हां, पूजा छान होते.
ठीक आहे, वाटलं तू आली असशील तर भेटूया, पण तुला तर पूजेचीच पडली आहे. चल ठीक आहे, पुढच्या आठवड्यात भेटूया.
हां, ठीक आहे ना, ठीक आहे.
चल, ओके, बाय.
हं.
ओम फुश, फुश.
हां, सगळं व्यवस्थितरित्या पार पडलं. आता तुम्ही दोघीही डोळे उघडून पहा, तुमचे सर्व कष्ट दूर झालेत.
हं. हं.
हे घे मुली, हे घे. घे, खा.
हं.
आता इथून पुढे सगळं चांगलंच होईल. तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नसेल.
हं.
सुखी राहाल तुम्ही. ठीक आहे?
हं.
ठीक आहे, उठा आता.
ठीक आहे स्वामी.
ये ये, बस तर खरं.
हं. अ,
तुला चुकीचं नसेल वाटणार तर एक गोष्ट विचारू?
हां, विचारा ना स्वामी.
तुझ्या नवऱ्याला परदेशी जाऊन किती वर्ष झाले सांगितलं?
हं. 20 वर्षांपेक्षा जास्त झालंय. लग्नानंतर 3 महिन्यातच त्यांना फॉरेनमधून काम मिळालं तर ते निघून गेले. ते 20 वर्षांपासून तिथेच काम करतायत स्वामी. अजून 5-6 वर्षानंतरच ते परत येतील असं म्हणतायत. मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं ना स्वामी, वर्षातनं फक्त 15 दिवस ते इथे येऊन राहतात. बाकी सगळे दिवस ते तिथेच राहतात.
हो, असं आहे तर. 15 वर्षांपासून असं एकटं एकटं तुम्ही जगत आला आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही त्रास नाही आहेत का?
हं. जो या कष्टातनं जातो त्यालाच त्याचं दुःख माहिती असतं. आता माझं उरलेलं आयुष्य मला माझ्या मुलीसोबतच घालवावं लागेल. मला तिची खूप काळजी घ्यायची आहे. मला तिच्याच सोबत जगायचंय आता स्वामी. अजून मी करू तरी काय शकते?
माझंही वैवाहिक आयुष्य खराब होतं, म्हणून मी स्वामी बनलो.
अरे अरे, असं आहे का?
हो ना. पण हे एकट्याचं आयुष्य खूप कठीण आहे ना?
हो, खूप कठीण आहे स्वामी.
म्हणून मी खूप दिवसांपासून विचार करतोय की एक आश्रम बनवावा.
अच्छा.
त्याची सुरुवात झाल्यावर मी तुलाच तिथे बोलवीन. तू येशील ना?
मी तर नाही येऊ शकत स्वामी. माझं कुटुंब आणि माझ्या मुलीला सोडून मी कुठेच येऊ शकत नाही.
अरे बापरे, हिच्यासोबत तर खेळच नाही खेळू शकत. खूप हुशार आहे. मी कुठली तरी गोष्ट बनवून सांगतोय आणि ही त्यातूनही पळ काढते. आता हिला काही करून पटवायलाच हवं. आता काय बोलावं? ठीक आहे, ट्राय करून बघतो. मी अप्रत्यक्षरित्या हिच्याशी बोलतोय म्हणून हिला कळत नाही आहे का? जर डायरेक्टली विचारलं तर जो पैसा मला मिळणार आहे तोही मिळणार नाही. तर एक काम करूया, जो पैसा इथून घ्यायचा आहे तो घेऊया आणि रफू चक्कर होऊया.
ठीक आहे स्वामी. माझं जरा डोकं दुखतंय. मी माझ्या खोलीत जाऊन जरा आराम करू का?
हां, ठीक आहे ना, तुम्ही जाऊन आराम करा.
हं.
हं? अ, अ, काय झालं स्वामी? यावेळी माझ्या खोलीत येऊन उभे आहात?
काही नाही मुली, आज याच खोलीत पूजा करायची आहे ना? पूजेसाठी योग्य जागा कोणती ते पाहण्यासाठी इथे आलो आहे. तुम्ही झोपा ना, काहीच आपत्ती नाही.
अ,
मीच पाहून इथून निघतो.
हं. स्वामी, मी दुकानात जाऊन येऊ का?
हं?
पूजेचं सामान आणायचं आहे ना? ठीक आहे?
हो, तुम्ही जाऊन या.
ठीक आहे स्वामी.
ब्रिंदा,
हं?
ब्रिंदा, ब्रिंदा.
हो, येते स्वामी. काय झालं स्वामी? तुम्ही मला बोलवलं?
हो, बस ना बेटा.
हं.
खूप वेळापासून बोलवत होतो. काय करत होतीस आत बेटा?
काहीच नाही, फक्त फोन बघत होती स्वामी.
ओ, असं आहे का? जेव्हापासून मी आलो तू माझ्याशी व्यवस्थित बोललीच नाही. काय झालं?
असं काहीच नाहीये स्वामी.
कोणासोबत तुझं प्रेमप्रकरण सुरू आहे का?
असं काही नाहीये. हे सगळं मला नाही आवडत.
जर तुझं कोणावर प्रेम असेल तर सांग, काही आपत्ती नाही. त्याच्यासोबत तुझं लग्न व्हावं यासाठी मी पूजा करेन.
उहुं, असं काहीच नाहीये स्वामी.
तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. एका मुलावर तुझं प्रेम आहे ना?
ते सगळं तुम्हाला कसं कळलं?
स्वामीजींना तू सामान्य माणूस समजलीस काय? या पूर्ण जगात काय सुरू आहे ते सगळं मला कळतं.
हं.
मी असं काही करू की तो मुलगा तुझ्याच मागे लागला पाहिजे?
तसं काही नकोय स्वामी. तसंही आमचं प्रेम खूप छान चाललंय.
या सगळ्याबद्दल तू आपल्या आईला सांगितलंस का?
तिला नाही माहिती स्वामी.
मी तुझ्या आईला सांगू का?
आता नाही स्वामी. काही दिवसानंतर माझं कॉलेज झाल्यावर, मला नोकरी लागल्यावर मी स्वतः सांगेल.
जर तुझ्या घरी तुझ्या प्रेमाला स्वीकार केलं नाही तर मला सांगायचं. तुम्हा दोघांचं लग्न मी लावेन.
ठीक आहे स्वामी, तेव्हाचं तेव्हाच बघू. माझा बराच अभ्यास उरलाय. मी जाऊन अभ्यास करू का?
हा ठीक आहे पोरी, जाऊन अभ्यास कर.
ठीक आहे स्वामी.
अजून झोपला नाही स्वामी?
नाही नाही, तुम्ही येऊन बसा ना. पूजेची सगळी सामग्री तयार आहे ना?
हो, सगळं तयार आहे स्वामी.
ठीक आहे. संध्याकाळी होणारी पूजा खूप महत्वाची आहे. या पूजेनंतर तुमच्या आयुष्यातली सगळी संकटं दूर होतील, तुम्ही खुश राहाल.
हं. ठीक आहे स्वामी.
मी जे म्हणतोय ते नक्कीच होईल. तू अजिबात काळजी करू नकोस.
ठीक आहे ना स्वामी. हं. आई, यावेळी तू इथे येऊन काय करतेस आई?
आजच्या पूजेत तू
संध्याकाळी पूजा आहे ना, त्याचबद्दल मी स्वामींसोबत बोलत होती. ठीक आहे, मला कॉफी प्यायची इच्छा होते. प्लीज मला बनवून दे ना.
ठीक.
ठीक आहे, मी बनवून देते, तुझा. हो. ठीक आहे स्वामी, मी तिला कॉफी बनवून देते. हां, तुम्ही थोडा आराम करून घ्या स्वामी. संध्याकाळी पूजा आहे ना, तेव्हा आपण भेटूया.
ठीक आहे, तू ये आता.
हं.
दोघीही देवाची मनाने प्रार्थना करा. हं. हं. भुश भुश भुश. हा, आता डोळे उघडा. याला घे बेटा.
हं.
तुम्हीही घ्या.
हं.
या लिंबाला तुम्ही जिथे झोपता त्या उशीखाली ठेवायचा. सगळं ठीक होईल.
हं.
यासोबत आपल्या 3 दिवसांची जी पूजा होती ती संपली. प्रत्येक गोष्टीची शुभ समाप्ती झाली.
हं.
आजपासून तुमचं दुःख दूर होईल आणि तुम्ही सुखाचं आयुष्य जगाल. आणि जसं मी म्हटलं, तुझी मुलगी आजपासून 48 तासाच्या आत यौवन प्राप्त करेल.
खूप छान वाटलं स्वामी.
ठीक आहे मुली, तुम्ही दोघीही आपल्या खोलीत जा. यासोबत माझी केलेली 3 दिवसांची ती पूजा आता संपन्न झाली आहे. माझी जाण्याची वेळ आली आहे.
तुम्ही केलेल्या पूजेची दक्षिणा स्वामी, हे घ्या.
माझ्या पूजेने तुम्ही दोघी संतुष्ट आहात ना?
हो, आम्ही संतुष्ट आहोत स्वामी.
हं.
माझा आशीर्वाद तुम्हा दोघींसोबत सदैव राहील.
खूप छान वाटलं स्वामी.
तर मी येऊ?
हो, सांभाळून जा स्वामी. आई, तू जाऊन आराम कर वृंदा.
हो, ठीक.
ठीक आहे आई.
हा बोल.
अहो ऐका ना, आपण आपल्या मुलीसाठी 3 दिवसाची पूजा केली होती ना, ती आज व्यवस्थितपणे संपन्न झाली.
अच्छा.
आता स्वामी पूजा आटपून बाहेर निघाल्यात.
ठीक आहे.
आपली मुलगी नक्कीच मोठी होईल असं म्हणालेत.
ठीक आहे. शेवट चांगला तर सगळं चांगलं. माझा तसा आहे पूजे-वुजेवर इतका विश्वास नाहीये. बस मी फक्त तुझ्या आनंदासाठी याला हो म्हटलं.
हो. आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे ना?
ठीक आहे. तू सगळं सांभाळ. मला जरा काम आहे. मी तुला उद्या फोन करतो.
ठीक आहे, मी फोन ठेवते, तुम्ही काम करा.
हां, ठीक आहे. बाय.
सगळ्या मुलींसारखीच माझी मुलगी पण लवकर मोठी होईल असं वाटलं होतं, पण ती 20 वर्षांपर्यंत पण मोठी नाही झाली. या पूजेनंतर जर मोठी झाली तर खूप आनंद होईल. सगळ्यांसारखा मला पण खूप मोठा कार्यक्रम आयोजित करायचा आहे. देवा, मी काय करू? या पूजेनंतर तरी चांगली वेळ येते का?